नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
रिव्हरव्ह्यू सिटीने बेकायदा खोदलेल्या खड्ड्यात पडून दोन तरुण जखमी, एकाची प्रकृती गंभीर. रिव्हरव्ह्यू सिटीकडे जाणाऱ्या पाईपलाईनसाठी खोदलेल्या खड्ड्यात मोटारसायकलवरून जाणारे दोन तरुण पडून गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना घडली असून ही घटना शुक्रवार दिनांक 15 रोजी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास कदमवाकवस्ती परिसरातील पिराच्या मंदिराच्या जवळ घडली आहे. वेदांत रणजित सावंत व आदित्य आटोळे, राहणार पांडवदंडक, दमवाकवस्ती, तालुका हवेली अशी जखमी झालेल्या दोघां तरुणांची नावे आहेत. त्यातील आदित्यवर लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून त्याची प्रकृती गंभीर असल्याची माहिती तेथील डॉक्टरांकडून मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार मागील 2-3 महिन्यांपासून रिव्हरव्ह्यू सिटीला जाणारी पाईपलाईन ही शिवरस्त्याने नेण्यात यावी याबाबत कदम वाकवस्ती ग्रामपंचायतीने जिल्हा प्रशासनाकडे वारंवार पत्रव्यवहार केला आहे. परंतु रिव्हरव्ह्यू सिटीने सर्व शासकीय आदेश पायदळी तुडवून पुणे सोलापूर महामार्गाचा सेवा रस्ता खोदून अनधिकृतपणे पाईपलाईनचे काम सुरू होते. त्यांच्या निष्काळजीपणामुळे कदमवाकवस्ती, तालुका हवेली येथील दुचाकीवरील दोन खड्ड्यात पडले. त्यातील एकाची प्रकृती गंभीर असून या अपघाताला सर्वस्वी रिव्हरव्ह्यू सिटी जबाबदार आहे, असा आरोप माजी सरपंच तथा नवपरिवर्तन फाउंडेशनचे अध्यक्ष चित्तरंजन गायकवाड यांनी केला आहे. दरम्यान स्थानिक नागरिकांनी तत्काळ जखमींना विश्वराज हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले होते. यावेळी माजी सरपंच चित्तरंजन गायकवाड व त्यांच्या सहकाऱ्यांनी दोन्ही जखमींची भेट घेतली. त्यावेळी बोलताना वरील आरोप गायकवाड यांनी केला आहे. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत Thalak ghadamod.
आता एक तर युवक म्हणजे अधूत झाला, ICU मध्ये आज ते जीवन मरणाचा त्या ठिकाणी संघर्ष करत आहे. तर यांचा येणाऱ्या काळामधला संपूर्ण खर्च तर यांनी रिव्हर सिटीने दिलाच पाहिजे. त्याचबरोबर कुणी कुणी या ठिकाणी विरोध केला त्यांच्यावरती शासनाने कडक कारवाई केली पाहिजे.